सहदेवभाई यांच्या वाढदिवसासाठी आपण सर्वांनी जमलो आहोत, कारण सहदेव भाऊ भाऊ हे प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये, अडीअडचणीमध्ये धावून येणारे. ते कधी समोर येत नाहीत, पण पडद्याच्या आड म्हणल्यासारखं पडद्याच्या पाठीमागून एवढं मोठं सहकार्य असतं त्यांचं की ते कधीही मागे हटत नाहीत. आणि असे जे सहकार्य त्यांचं असते, मातंग अस्मिता संघर्ष सेना मास या संघटनेमध्ये त्यांनी अजूनही पद घेतले नाहीत, पण त्यांचा एवढा मोठा वाटा आहे संघटनेमध्ये संघटनेमध्ये की खूप मोठा वाटा आहे आणि खांद खांद्याला खांदा लावून काम करतात, पण कुठलीही अपेक्षा ठेवत नाहीत. आणि असेच सहदेव भाऊ पाटोळे यांनी जे काम हाती घेतलेलं आहे, समाजाला जे सहकार्य करत, तन मन धनापासून जे सहकार्य करतात, त्याबद्दल त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मातंग अस्मिता संघर्ष सेना मास या संघटनेतर्फे आणि गव्हाले परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.